बारामती येथे सकल मराठा क्रांती मोर्चातर्फे मनोज जरांगे पाटील यांची सभा घेण्यात आली. यावेळी बारामतीतील तीन हत्ती चौकात मराठा क्रांती मोर्चातर्फे आयोजित सभेत बोलताना मराठा आरक्षणाचे संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत मागे हटणार नाही असे सांगितले. छाताडावर बसून मराठा आरक्षण घेऊ. मराठ्यांचे शांततेत चाललेले युद्ध थांबवण्याची ताकद कोणातच नाही. मराठ्यांचे हे युद्ध 24 तारखेनंतर सरकारला झेपणार नाही. फक्त मराठ्यांनी आता गाफील राहू नये. आपण छत्रपतींचे मावळे आहोत, सावध राहून संघर्ष करू. त्यासाठी पक्ष, गट, तट, मतभेद बाजूला ठेवा, पण आता आरक्षण मिळाल्याशिवाय एक इंचही मागे हटणार नाही, असा इशारा मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. बारामतीत मराठा क्रांती मोर्चातर्फे मनोज जरांगे पाटील यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला विराट गर्दी झालेली होती. या सभेला सकल मराठा समाज बांधवाकडून सुंदर असे नियोजन करण्यात आले होते.
फितुरी नाही, बेमानी नाही, मातीचं काळीज फोडून हिरवं स्वप्न फुलवणाऱ्या शेतकऱ्याची अवलाद आहे जरांगे पाटील. म्हणून गद्दारी नाही. महाराष्ट्रामध्ये आता मराठा चौताळून उठलेला आहे आणि मराठा आरक्षणाची भाषा बोलू लागलेला आहे. कारण इतिहासामध्ये ज्या ज्या दिवशी समविचारी लोक एकत्र येत असतात त्या दिवशी क्रांतीचं पर्व सुरू होत असतं. आज महाराष्ट्रामध्ये 5 कोटी मराठे एकत्र आले, आरक्षणाच्या पर्वाला सुरुवात झालेली आहे. म्हणून या ठिकाणी एक गीत सादर करतो.
समाजाला मी मायबाप म्हणलं, त्या मराठा समाजाशी मी मरेपर्यंत गद्दारी करू शकत नाही. आज सकाळपासून शिवनेरी गडावरून सुरुवात केली. ते माझ्या संगचे होते ना, हे काय म्हणले मला माहिती आहे तुम्हाला? हे आत्ता दम होते मी गडावर चढताना. मला माहिती आहे रायगड कसा चढायचा आणि शिवनेरी गड कसा चढायचा.
यांनी दोन दोन तीन तीन भाकऱ्या आणलेल्या होत्या सकाळीच. यांना माहित होतं दमिणार आहे म्हणून. आणि यांना चांगलं माहित आहे माझ्या संचाल याच्या गाडीत एकदा बसले की उपाशी दिवसभर. कारण मी तिथूनच सांगितलेलं आहे, ज्याचा वजन कमी करायचं त्याचं औषध माझ्याजवळ आहे. फक्त 2-4 दिवस माझ्या संग राहायचं, भाकरच खायला मिळत नाही. जो रायगडवर किंवा शिवनेरीवर न थांबता चढ त्याला कोणताच रोग झाला नाही म्हणून समजायचं. त्याची सर्व्हिसिंगच झाली 2-4 वर्ष. एकदाच फक्त नॉनस्टॉप चढायचं, नॉनस्टॉप उतरायचं. माणसाच्या शरीराची सर्व्हिसच झाली, त्याला कोणताच रोग नाही समजायचा, तपासण्या करायची गरज नाही. शिवनेरीपासून सुरुवात केली आणि सकाळपासून माझ्या दणकात उठेला, याचा बाल्य किल्ला आणि त्याचा बाल्य किल्ला. काय आता बाल्य किल्ला कोणाचा? हे राज्य जनतेचं आहे, हे राज्य मराठ्यांचं आहे, सगळ्या जाती धर्मांचं आहे. आधी आमचे बाले किल्ले, मग तुमचं काय असेल ते नंतर बघू. इथं आमच्या लेकरांच्या भविष्याचा प्रश्न आमच्या पुढे उभा राहिला. या राज्यातल्या 75 वर्षात जेवढे पक्ष झाले त्या सगळ्या पक्षातल्या नेत्यांना मोठं करण्याचं काम माझ्या बापजाद्या मराठ्यांनी केलं. एकही पक्ष असा नाही किंवा त्या पक्षातला एकही नेता असा नाही की त्याला माझ्या मराठ्यांनी मोठं नाही केलं. माझ्या बापजाद्या मराठ्यांनी मोठं करण्याचं कारण एकच, ते म्हणजे हे आपले. कधीही माझ्या मराठ्यांनी जात बघितली नाही. मग ते येवल्याचा असो, नाही तर तो बीडचा असो, नाही ते बारामतीचा असो, किंवा तो यवतमाळचा असो, किंवा तो कुठला बी असो, माझा बापजादा मराठ्यांनी कधीच यांच्या जात बघितली नाही. आमचा आहे म्हणून यांना मदत केली आणि यांची पक्षात मान आणि प्रतिष्ठा वाढवली. आज माझ्या लेकरा मराठ्यांचे फाशी घ्यायला लागले, आत्महत्या करायला लागले, तर हे सगळे मिळून आमच्या मराठ्यांच्या लेकराच्या विरोधात बोलायला लागले. म्हणजे याचा अर्थ असा होतो, आम्ही तुम्हाला आमची म्हणून मदत केली, पण तुम्ही आम्हाला आपलं मानतच नव्हता, हे आत्ता आमच्या लक्षात आलं. आता पाच का होईना आमच्या लोकांचं योगदान तुमच्यासाठी असणार. एकदा तरी उपकाराची परतफेड केली पाहिजे. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, तुम्ही जर अंतरवालीला आले आणि मी जर तुम्हाला चहा पाजला तर त्याचा अर्थ असा होतो, मी तुम्हाला आपलं.
आता मी बारामतीला आलोय, तुम्ही जर मला चहा नाही पाजला तर त्याचा अर्थ असा होतो तुम्ही मला तुमचं मानतच नाही. हीच प्रकार त्याही वेळेस झाला. आमच्या बापदाद्याने तुम्हाला खूप मोठं केलं, पण आज आमचे लेकरं मोठे करायची वेळ आली तर तुम्ही आम्हाला म्हणताय आमच्या आरक्षणात येऊ नका. तेव्हा तो उगाच उगाच गप्पा आणतो तिथे बसून, आमच्यात येऊ नका आणि खालचं घ्या वरचं घ्या. कोणचं घेतो रे? खालचं घ्या ना वरचं घ्या ना, खाताचे खातो आमचंच खातो. त्याने तर मध्ये असा एक शोध लावला, तेव्हा मला आमचा नोकरीला टक्काच कमी झाला आरक्षण असून. आणि मग आमची काय फजिती असेल? आणि त्यांचं दोघांचं चुकलं म्हणतात, असं म्हणतात बरं का लोक, मला माहिती नाही, त्यांचं त्यांच्यातच चुकलं. तेव्हा म्हणतोय सांग मग मोजे कोणाचा किती टक्का आहे. आणि तेव्हा म्हणतो मला आताच कुठे हिशेब होतो, नंतर सांगतो. म्हणजे तुम्हाला आरक्षण असून आरक्षण खातो, ओपन मध्ये येतो, EW सह तूच खातो, तरी म्हणतो आमच्या तू खातो किती एकटा? आमच्या गावात तो एक घर नाही तरी तुला 30% आरक्षण कसं काय? एक बी घर नाही. माणसानं किती खावं आणि किती खावं याचा भाग आहे. आपलेच लोक आपल्या विरोधात घालायला लागले सरकार, म्हणून 24 पर्यंत यांना काही बोलायचंच नाही, यांना काय बोलायचं बोलून द्यायचं असं ठरलं. कारण हे जाणून बुजून करायला लागले, म्हणून आपण बी ठरवलं काय आता 24 पर्यंत काय बोलायचं नाही. मग 24 तारखेला तुमचे मराठा समाज गाठ आहे. हा, तुमचे 40 दिवस संपले की तुमचा आमच्या समोर आहे मला. तुम्ही कसे देत नाहीत ते आता बघत आहेत मराठे सुद्धा, कारण आमच्या बी अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला. आणि भावावर तुमच्या पायाला हात लावून सांगतो, अशी संधी पुन्हा मराठाला येणार नाही, या संधीचं सोनं करा. कारण सरकारला वेळ आपण दिलेला नाही, त्यांनी आपला घेतलेला, आपल्याकडून वेळ घेतलेला. आपण त्यांना 4 दिवस दिले, त्यांनी सांगितलं तुमच्या मागणीप्रमाणे कायदा पारित करायचा असला तर 1 महिन्याचा वेळ द्यावा लागेल. आपली मागणी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र द्यायचे. मला एक कळत नाही, कुणबी प्रमाणपत्र घ्यायला प्रॉब्लेम काय आहे? म्हणजे तुम्हाला वावर जमत आहे आवता हाणायला औषध लावायला, त्यालाच नाव पूर्वी कुणबी होतं ना, ते जमत. म्हणजे आपल्या आजोबा पंजोबा पूर्वी सुशिक्षित नव्हते म्हणून कुणबी म्हणायचे शेतीला. कुठं जर जमायला गेले तर नवरीकडचे विचारायचे, पोरग काय करते? मग त्या बाप सांगायचं, आमचं पोरग एकटं 15 एकर कुणबी गोडी दे म्हणत होते नव्हते. मग सुधारित शब्द आला, कुणबीला शेती, म्हणजे शेती ह्यो शब्द चालतो, कुणबी चालत नाही. पूर्वी आपल्या आजोबा पंजोबा पायतान म्हणायचे चपलीला, पायतान. आता आपण सुधारित शब्द आला चप्पल. मग घालायचे नाही काय चप्पल? आता पायतान शब्द आला म्हणून घालायचं नाही का? पहिला आपण हॉटेल म्हणायचो, सुधारित शब्द त्याला रेस्टॉरंट आला, म्हणून चहा नाही प्यायचा काय आला आता? पहिले वाडा म्हणायचे, आता घराला हाऊस म्हणायला लागले, हाऊस. मग राहायचंच नाही काय घरात आता? मग काय माळावर झोपत वर? मला काही कळतच नाही, एखाद्याच्या लेकराच्या तोंडाला घास आला काहीतरी पिल्लू सोडते, आम्हाला नको. आणि तुम्ही मराठा आहे ना, आम्ही कोण आहे? आम्ही बी मराठा आहेत ना. ज्याला घ्यायचं आहे त्याने घ्यायचं, जोर जबरदस्ती आहे का? गोरगरिबांचा लढा आहे, गरजवंत मराठ्यांचा लढा नाही. ज्याला गरज आहे त्याने घ्यायचं, ज्याला गरज आहे त्याने घरी झोपायचं. आम्हाला गोरगरिबांना लागतंय ते घेतील आणि त्यांच्या मुलाचं भविष्य घडवतील. तुम्हाला काही ताण आहे का? का तहसीलदार म्हणणार आहे तुम्हाला कायदा पारित झाला इथे धर तो गळ्यात बांधतो म्हणून? तुम्ही गेलात तिथं तर नाही, तुम्हाला जर 10-20 वर्षाला वाटलं आता काढायचं, गपचीप जाऊन काढून घेऊन यावा. आता जरी आमच्या देखता काढायचं नसलं तरी मला तर असं वाटतं आरक्षण मिळाल्यावर मराठी नाटकं करते, काय मला म्हणते थांब आपल्याकडे मोठं माणसं लागा लाईन लावा टायम. आणि जवळपास सगळ्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढले. हे जर तुम्हाला बघायचं असले ना, एकदा दाटूनच म्हणायचं महाराष्ट्रातल्या सगळ्या जागा ओबीसीला सुटल्या एवढंच म्हणायचं. सगळे पत्र यांचे तुम्हाला दिसते लगेच. निवडणुकीत दिवशी यांचे पत्र लगेच बाहेर निघाले, म्हणजे त्या दिवशी ओबीसी निवडणूक लढत दिवशी सगळ्या सुविधा घ्यायला ओबीसी आणि आपल्याला आरक्षण घ्यायला मला नाही नाही ते घेऊ नका, ते आपल्याला नाही पाहिजे, आम्ही कोणाला देतो? आपल्या विरोधात आपले लोक उठवायला लागलेत म्हणून आपण बोलायचं बंद केलं. 24 तारखेला सरकारचे 40 दिवस संपले. बाबा हो सावध राहा, सरकार कोंडी सापडलं तशी आपली सुद्धा कसोटी.
आपल्या लेकरा बाळाच्या भविष्यासाठी आपल्याला लढायचं. आरक्षण समजून सांगायचं, आरक्षण कशासाठी पाहिजे. दोन, आपण एकत्र काय यायचं. आणि तीन, आंदोलन करताना शांततेत करायचं, कोणी उद्रेक करायचा नाही, जाळपोळ करायची नाही. त्याचं कारणही सांगतो. गोरगरीब मराठ्यांच्या पोरावर केसेस होत्या, त्याला पुढे नोकरीत आणि शिक्षणात अडचण येते. चार, एकाही मराठ्यांच्या पोरांना आत्महत्या करायची नाही. जर पोरच मरायला लागले तर आरक्षण घ्यायचं कोणाला, द्यायचं कोणाला, आणि आंदोलन करून उपयोग काय? एकाही पोरानं आत्महत्या करायची नाही. हे शांततेच्या आंदोलनानंच मराठा आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत आणले. आणि हे शांततेचं युद्ध सरकारला 24 तारखेच्या नंतर झेपणार सुद्धा नाही आणि पेलणार पण नाही. म्हणून ताकदीनं तयारी सुरू करा, गाफील राहू नका. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, एकही छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा गाफील राहत नव्हता. आपणही गाफील राहायचं नाही. सर्कल मधल्या सगळ्या गावांना भेटायचं आणि घराघरातला मराठा सावध करून ठेवायचा. त्यांना म्हणा, हे सगळे मग जातवान मराठ्यांच्या हातात वर झालेले. आपण आता आरक्षण घेतल्याशिवाय माग हटायचं नाही. मायबापा हो, तुम्हाला विनंती करून सांगतो. आणि आपल्या बांधवांना जे बलिदान दिलंय, त्याला आत्महत्या झाली, आपल्या कुटुंबातला परिवारातला एक भाऊ आपला कमी झाला. इथून पुढे कोणी आत्महत्या करू नका, कारण त्या माता माऊलीचं कंपाळाचं कुंकू या मराठा आरक्षणामुळे पुसलंय. त्या कुटुंबावर काय बेत ते त्या कुटुंबालाच माहिती. इथून पुढे तरी तुम्ही आत्महत्या करू नका. त्यांची श्रद्धांजली घ्या.
या ठिकाणी आपले समाज बांधव, ठीक आहे, राष्ट्रगीताने कार्यक्रमाची.